महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेला इतिहासाची साक्ष देणारा एक अद्भुत किल्ला कुलंग. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात कलसुबाई रांगेत वसलेला हा किल्ला ट्रेकरसाठी एक आव्हान आणि निसर्गप्रेमींसाठी नयनरम्य ठिकाण आहे. अलंग आणि मदन किल्ल्याच्या सोबतीने हा alang madam kulang trek म्हणून ओळखला जातो. सुमारे 4822 फूट उंचीवर असलेला हा किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. नाशिक कल्याण या प्राचीन व्यापारी मार्गाचे संरक्षण करण्यासाठी याची निर्मिती झाली होती. 16व्या शतकात यादव काळात याचे बांधकाम झाल्याचे मानले जाते. 1760 मध्ये मराठ्यांनी हा किल्ला जिंकला आणि 1818 मध्ये ब्रिटिशांनी तो ताब्यात घेतला. किल्ल्यावर पाण्याच्या अनेक टाकी, मोठी गुहा जिथे 30-40 लोक राहू शकतात आणि जुन्या वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. येथून कलसुबाई शिखर, हरिश्चंद्रगड, रतनगड यासारख्या किल्ल्यांचे अप्रतिम दृश्य दिसते. हा ट्रेक आव्हानात्मक असला तरी अनुभवी ट्रेकर्ससाठी एक अविस्मरणीय अनुभव देतो. पावसाळ्यापूर्वी ढगांमधून ट्रेकिंग करण्याचा अनुभव स्वर्गसुख देतो. कुलंग किल्ल्यावरची ही अविस्मरणीय सफर तुम्हाला महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची आणि निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याची जाणीव करून देईल.